नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत I C A R National Research Centre on Seed Spices येथे आणि आपल्यासोबत आहेत doctor Shyam Ghawade sir, senior scientist आहेत, डॉक्टर पंजाबराव कृषी अ, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अम, मिरची व भाजीपाला संशोधन यांच्या अ, तर आहेत. तर यांच्याच मार्फत आज आपण आलेलो आहोत इथं अजमेर येथे I C R येथे या मसाला बीज अ, संशोधन केंद्रामध्ये. तर सर, अ, आता आपण आम्ही तुमच्याचमुळे इथं आलेलो आहोत. तर अ, या मसाला पिकाचा आपल्या विदर्भातील मुख्यत्वे म्हणजे अ, महाराष्ट्रातील म्हणजे विदर्भातील जे आपले तालुके आहेत समजा, या येथील जे शेतकरी आहेत हे आता कापूस, सोयाबीन याच पिकामध्ये वळलेलं आहे. आपल्याला पीक डायव्हर्सिफिकेशन हे आपला उद्देश आहे, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना काहीतरी चांगलं उत्पन्न मिळालं यासाठी प्रयत्नशील आहात.
बरोबर.
तर अ, आपण काय सांगू शकाल शेतकऱ्यांना?
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर एस एन घावडे, प्रमुख भाजीपाला संशोधन केंद्र, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. आता या जो दौरा, अभ्यास दौरा आपण आयोजित केलेला आहे, याच्या मागचा उद्देश आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की आपण सर्व विदर्भातली शेतकरी मंडळी या पिकाच्या संदर्भात अनभिज्ञ असं नाही आहे. आपल्याला विशेषतः अकोला, बुलढाणा, वाशिम आणि अमरावती जिल्ह्याचा काही भाग, या चार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पंचवीस ते तीस वर्षापासून ही जी बजा मसाला बियाणं पिकं आहे, ज्याच्यामध्ये ओवा असेल, सोप आहे, धने आहे, जिरे आहे, काळं जिरं आहे, मसुरी कसुरी मेथी आहे, यासारखे अनेक पिकं आपल्या भागामध्ये काही प्रमाणामध्ये जे आपलं मुख्य पीक आहे कपाशीचं, त्याच्यामध्ये ज्या गॅप पडत होत्या त्या गॅपमध्ये घरी खाण्यापुरता ओवा किंवा घरी खाण्यापुरती सोप या प्रमाणात आपले शेतकरी बांधव खूप वर्षापासून ते घेत होते. म्हणजे त्यामुळे मी म्हटलं की हे पिकं आपल्याला अपरिचित नाही आहे, परंतु त्या पिकांचं शास्त्रीय लागवड तंत्रज्ञान, त्याच्या जाती, त्याचप्रमाणे त्यापासून मिळणारं आर्थिक उत्पादन याबद्दल दोन हजार नऊ दहापासून पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, त्याचप्रमाणे आत्मा अकोला महाराष्ट्र शासनाचा उपक्रम जो आहे, यांच्या संयुक्तपणे आम्ही हा संशोधनाचा कार्यक्रम हाती घेतला आणि दोन हजार चौदा पंधरामध्ये महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा चारही कृषी विद्यापीठात पहिल्यांदा आपण या तीन चारही पिकांवर एक संशोधन करून त्याच्या शिफारसी विद्यापीठाद्वारे महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी प्रसारित केल्या. आज आपण जे इथं आलो आहे याचं कारण महत्त्वाचं असं आहे की जरी शेतकऱ्यांना आता आपण शिफारसी दिल्या तरी तेवढ्याने काम भागणार नाही, कारण या पिकांची व्याप्ती ही फक्त गुजरात आणि राजस्थान या दोनच राज्यामध्ये जास्त प्रमाणात आहे, थोडंसं मध्य प्रदेशात आहे, थोडंसं तेलंगणामध्ये आहे, परंतु महाराष्ट्र अजूनही यांच्या नकाशावर कुठेही नाही.
हा.
ही आपल्याला थोडीशी म्हणजे उन्याची बाजू आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आपल्या भागामध्ये जो खारपान पट्टा आहे, विशेषतः चारही कृषी चारही याच्यामध्ये जो खारपान पट्टा आहे तो जवळपास दोन लाख ऐंशी हजार स्क्वेअर किलोमीटर एरिया, म्हणजे आता तुम्ही विचार करा की त्याच्यात अमरावती जिल्ह्याचे काही तालुके ज्याच्यामध्ये दर्यापूर आहे, त्याच्यानंतर अंजनगाव सुर्जी आहे, त्याच्यामध्ये अकोटचा काही भाग अकोल्यातला आहे, त्याच्यानंतर तेल्हाऱ्याचा काही भाग आहे, शेगावचा काही भाग आहे बुलढाणा जिल्ह्यामधला, रिसोडमधला काही भाग आहे, अकोल्यातले सर्व जवळपास तीन तालुके बाळापूर, बार्शी टाकळी, त्याचप्रमाणे अकोट आणि काही आणखी भाग, हा ह्या का एवढा मोठा परिसर हा खारपान पट्ट्यात आहे.
हां
आणि या खारपान पट्ट्यामध्ये जी क्षारयुक्त पाणी आहे याचा उपयोग आपल्याला या पिकांसाठी कसा करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नरत होतो. आणि भारत सरकारचं I C R N R C S S आता जे आपण सांगितलं, I C आरचं म्हणजे भारत सरकारचं जे मा रा देशाचं रा राष्ट्रीय मसाला बियाणे संशोधन केंद्र हे अजमेरला राजस्थानमध्ये आहे.
हां हां
आता याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की अजमेरलाच का, कारण याचा जे महत्त्वाचे जे संशोधनाचा कार्यक्रम आहे हा या गुजरात आणि राजस्थान जिल्ह्याचा तालु राज्याचा या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून या ठिकाणी ज्या जाती उपलब्ध झालेल्या आहे, यांनी ज्या विकसित केलेल्या जाती आहेत, ज्या आपल्या विदर्भातल्या खारपान पट्ट्यासाठी योग्य आहे. कारण आता जर आपण उदाहरणच द्यायचं झालं तर जिऱ्याचं पीक, जिऱ्याचं पीक ज्या ठिकाणी सर्वात जास्त सॅलिनिटी म्हणजे सर्वात जास्त क्षारता आहे त्या ठिकाणी अत्यंत चांगलं आहे.
हां
आणि म्हणून आपण त्यांना असं सांगितलं की आपल्या भागामधल्या अत्यंत क्षारपड, जिथं दुसरं काही उगवत नाही किंवा ज्या ठिकाणी अत्यंत हलकी जमीन आहे अशा जमिनीमध्ये हे पीक नक्की चांगल्या पद्धतीने येऊ शकते. याला पाण्याची गरज अगदी कमी आहे आणि त्यामुळेच आपण शिफारस दिली. आता दुसरे ओवासारखं जे पीक आहे, आज रोजी जे दोन हजार नऊ दहामध्ये आपल्याकडे दोन चारशे एकरावर पीक होतं, आज या आता या क्षेत्रात दोन हजार चोवीसमध्ये जवळपास सात ते साडेसात हजार एकरावर हे पीक आपल्या विदर्भातल्या या जिल्ह्यांमध्ये आलेलं आहे. त्यासोबतच आता विदर्भाच्या बाहेर मराठवाडा कृषी विद्यापीठाने सुद्धा याची शिफारस केलेली आहे मागच्या जॉईंट ॲग्रो स्कूलमध्ये. त्याचप्रमाणे त्याच्यामुळे त्याचं काय झालं की लातूर असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, परभणी असेल, या चार जिल्ह्यामध्ये याचा विस्तार झाला. आणि सोबतच पश्चिम महाराष्ट्रामधला जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे त्याच्यामध्ये नंदुरबार आणि धुळे जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा जो गुजरातला लागून आहे ओव्याचं पीक मोठ्या प्रमाणात शेतकरी घेतात.
महाराष्ट्रामध्ये हे जे पिकं घेतले जातात चांगल्या खूप मोठ्या क्षेत्रफळावर झाले आणि याची कुठेही नोंद नाही आहे. त्याबद्दल सरांनी म्हणजे एक खंत म्हणजे एक सरांनाही फार मनाला अशी क उणीव भासते की ब ज्या गोष्टीचं उत्पादन हे विदर्भ किंवा महाराष्ट्रामध्ये आपल्या घेतल्या जाते, मराठवाडा झाला तर सर त्यासाठी खूप प्रयत्नशील आहेत. सर आपणही मला वाटते यांच्यासोबत यांनाही थोडंसं सरांनी पण यांना आणि सेंट्रल गव्हर्नमेंटसोबत आपल्या विदर्भामध्ये एक याची शाखा असायला पाहिजे असं सरांचं फार एक नेहमी हे करतात सर. तर सर आपण याविषयी प्रयत्नशील आहात मला वाटते.
हो, तर याच्याबद्दल आपण एवढं सांगू शकतो की आता मग मी एवढं जे बोललो याच्या मागचा उद्देश काय आहे, याचं महत्त्व काय आहे या पिकांचं, का म्हणजे आर्थिकदृष्ट्या कुठेतरी आपल्याला फायदा होत असेल तरच आपण या पिकाकडे वळलं पाहिजे असं आमचं मत आहे.
तर
मग आर्थिकदृष्ट्या हे नगदी पीक आहे, याचे काही फायदे आपल्या विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या इतर शेतकरी बांधवांना होणार आहे, ते महत्त्वाचे कोणते आहेत? कारण आपण एकच एक पीक घेऊन राहिलो, बरोबर आहे गुरुजी?
हो हो.
याच्यामध्ये आपण काय करतोय की आपण आपलं मुख्य पीक जे पहिले होतं कपाशी, त्याच्याऐवजी आता आपण सोयाबीन होणार.
सोयाबीन.
सोयाबीन झालं की आपण ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे किंवा खारपान पट्ट्यात जे रिटेन्शन असते त्याच्यामध्ये आपण हरभरा घेतो. मग या दोन्ही पिकाचे तेच तेच पिकं आपल्या जमिनीत घेतल्यामुळे त्याच्यावर रोग आणि किडींचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव आणि त्याची प्रॉडक्टिव्हिटी या दोन्ही गोष्टी आपल्या कमी होतात. मग आपल्याला कुठेतरी पर्याय पीक पाहिजे. पर्यायी पीक मग आता एकदम तर काही उपलब्ध होणार नाही, अशी काही जादूची कांडी नाही का बुवा आज सांगितलं आणि उद्या तयार होईल, म्हणून आपल्याला दहा वर्ष लागत आहे. आणि पुढचे जे पिकं आहेत ते हे असावेत असं आमचं मत आहे, कारण कमी लागत खर्चात जास्त पैसा मिळवून देणारे हे पीक आहे. मग काय होते या पिकाचं, ते आता समजा ओव्याचं पीक जर आपण घेतलं आणि या ओव्याच्या पिकामध्ये जर आपण समजा एक एकर जर क्षेत्र घेतलं असेल, ओव्याच्या क्षेत्रातलं मुख्य पीक ओव्यामध्ये कसं आहे की याचं आर्थिक गणित असं आहे की एका एकर क्षेत्रातून आपल्याला पाच क्विंटल कमीत कमी चार ते पाच क्विंटल उत्पन्न विना ओलिताचं होते खारपान पट्ट्यामध्ये.
थोडंसं मागे थोडंसं
आणि याचा भाव जर आजचा पाहिला आपण तर बारा हजार रुपये कमीत कमी भाव त्याचा आहे क्विंटलला. आज आपण बारचूक अठ्ठेचाळीस च्या अठ्ठेचाळीस हजार रुपयाचं उत्पन्न घेत असताना लागत खर्च मात्र आठ हजार रुपये आहे जास्तीत जास्त, लागवडपासून तर काढणीपर्यंत. आणि म्हणून याचा चाळीस हजार रुपये देणारं दुसरं पीक आपल्याकडे उपलब्ध नाही आहे आज. आणि याच्यामधला दुसरा आणखी महत्त्वाचा भाग आहे, याच्यावर मोठ्या प्रमाणात मधमाशा येतात, याच्यापासून जे वेगवेगळ्या पद्धतीचे जे प्रॉडक्ट आहे तर हे सुद्धा मू चांगले मिळतात.
मध
त्यासोबतच याचं मार्केटिंग आता आपल्याकडे झालेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये याची आता आपली खरेदी केल्या जाते. तिसरा महत्त्वाचा उद्देश आहे की या पिकामुळे या पिकावर जे जन जंगली जनावर आहे या जंगली जनावरांचा त्रास कमी आहे, नसल्यातच जमा आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो मुख्य शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल देऊन चार पैसे शेतकरी बांधवाच्या खिशात कसे जास्त येतील यासाठी नुसतं ओवाच नाही, त्यासारखे आणखी पीक आहे, पण त्याच्यावर फार त्याच्यावर काही फार आपलं संश संशोधन म्हटल्यापेक्षा त्याचा विस्तार नाही झाला, कारण त्याच्याबद्दलची माहिती आपण फारपणे देऊ शकलो नाही. आणि विद्यापीठाच्या आमच्या संशोधन केंद्रामध्ये नुसतं आम्ही एक्सटेन्शनचं काम नसतं न करता आम्ही याला या पिकाच्या माध्यमातून आपल्याला <clears throat> या याच्यामध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त या पिकाच्या माध्यमातून चार पैसे कसे जास्त मिळतील याचा विचार आपण केलेला आहे. आणि त्यासोबतच नुसतं ओवा नाही तर सोप असेल, धने असेल, जिरे असेल, काळं जिरं असेल आणि सोबतच कसुरी मेथी असेल, यासारखे सीड स्पायसेस हे आपल्या भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्याचा विस्तार होण्याचं काम या विद संशोधनाच्या मार्फत होणार आहे. त्यासोबतच याच्यावर संशोधनाचंही काम आम्ही सुरू केलेलं आहे. त्यासाठी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर गडाख साहेब, त्यासोबतच आमचे मार्गदर्शक विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर विलास खर्चे साहेब यांचासुद्धा मोलाचा साथ आम्हाला याच्यासाठी लाभलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही शेतकऱ्यापर्यंत तर नक्कीच पोहोचू, परंतु त्याचं जे संशोधनाचं कार्य आहे हे पुढं नेऊन याच्या ज्या जाती आहे, विशेषतः ओव्याच्या आणि सोपीच्या जाती, येत्या दोन ते तीन वर्षामध्ये आम्ही शेतकरी बांधवाला आपल्या विद्यापीठाद्वारे देऊ अशी आम आम्हाला आशा वाटते. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या पिकाचं भविष्य चांगलं आहे. आणि त्यासाठीच आपल्या शेतकरी बांधवांना नुसती तिथेच लागवड कशी होते हे न सांगता नेमकी राजस्थान गुजरातमध्ये याचं संशोधन कसं होते, त्याचं ज्या ठिकाणी संशोधन होते त्या ठिकाणी जर आपण शेतकऱ्यांना नेलं, तिथल्या संशोधकांसोबत जर यांची चर्चा झाली, चार गोष्टी त्यांच्याकडे आणखी जर माहिती झाल्या तर निश्चितपणे त्याचा बांधवांना आपल्या फायदा होणार आहे अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे. आणि त्यासाठीच आजचा हा, हा जो दौरा आहे तीन दिवसाचा, आपण तीन ते आठ मार्च या दौऱ्यान आपण विदर्भातील अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यातले जवळपास एकवीस ते बावीस शेतकरी जे या पिकाशी संबंधित आहेत त्यांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे.
आठ मार्च.
आणि नक्कीच या शेतकऱ्यांना जो फायदा या ठिकाणी होईल त्याचा इतर शेतकरी बांधवांना सुद्धा, हे आमचे अतकर गुरुजी असतील, घुंगळ साहेब असतील, आपले आणखी जे काही शेतकरी बांधव आमच्यासोबत आलेले आहेत त्या सर्वांद्वारे याचा प्रचार प्रसार होईल याची निश्चित आशा आम्हाला आहे. आणि त्यांच्यामार्फतच शेतकऱ्यांचं राहणीमान उंचावण्यासाठी त्यांच्या चार पैसे खिशात कसे जास्त येतील कमी लागत खर्चात, हा एक मूळ उद्देश घेऊन आपण इथे आलेलो आहे. नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारचं सरांनी याविषयी आपल्याला माहिती सांगितलेली आहे आणि सर आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो की तुम्हाला तुमचं जे हे संशोधन आहे आणि हे संशोधन कार्य जी तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांविषयी जे तळमळ आहे या तळमळीला आम्ही तुम्हाला या पिकांसाठी किंवा तुमच्या जेवढं काही संशोधन आहे किंवा तुम्ही जे आम्हाला कार्य देसाल आम्ही आमचा खारीचा वाटा हा निश्चितच पार पाडण्याचं काम करू. आणि विशेषतः विदर्भातील शेतकरी किंवा महाराष्ट्रातील जेवढे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना पर्यायी पीक व्यवस्था, कारण की आपण पारंपारिक पीक पीक पद्धत तेच ते पिकं आणि तेच ते आणि यामध्ये येणारी कीड, भरपूर होणारा खर्च, पाण्याचा अपव्यय आणि सर ज्या गोष्टी सांगतायत यामध्ये सगळ्या गोष्टीत बचत आहे. पाणी फार कमी लागते, खर्चही फार कमी लागते आणि शेतकऱ्यांचं होणारं उत्पा उत्पादन आहे ह्या उत्पन्नामध्ये कशी कशा प्रकारची वाढ होईल हे या पिकातून सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. पण आपण आम्ही या सर तुम्हाला आम्ही तुम्हाला याविषयी एक आम्ही एक म्हणजे आश्वस्तच करू इच्छितो की जेवढी शेतकरी आहे हे आम्ही एक आपल्या गेल्यानंतर आम्ही शेतांमध्ये या याचं एक जरूर आम्ही काहीतरी एक चांगल्या प्रकार प्रकारेच पीक हे प्रयोगात आणून आम्ही या यातून आमचे उत्पन्न वाढवायचं काम करू. आणि आपण शेतकऱ्यांना ही माहिती फार अनमोल आणि आपलं काम जे आहे खूप मोठं आहे. आणि खरोखर सरांचा स्वभाव आणि सरांचं जे कार्य आहे, एवढे मोठे सर आहे म्हणजे सरांचं कार्य तर आहेच, पण सरांचा स्वभावही त्याच हिशोबाने आहे, म्हणजे त्याच प्रकारचा आहे. मोठा अवधा असतानाही सर कोणताही मोठेपणा किंवा काही नाही आहे आणि खरोखर चांगल्या प्रकारचं संशोधन आहे. तर निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि निश्चितच सर आपल्याला पुढेही मार्गदर्शन करतील. आणि शेतकरी मित्रांनो बघा, मी तुम्हाला याविषयी पूर्ण आश्वस्त करतो की सरांचं मार्गदर्शन हे आपल्याला मिळणार आहे. तर सरांना मी खरोखर मी सरांना धन्यवाद देतो, याविषयी आभार व्यक्त करतो की तुम्ही शेतकऱ्यांना खरोखर चांगली माहिती दिली आणि आम्हाला इथं आणून एक चांगलं उपकृत केलं की आमच्या पारंपरिक पिकामध्ये काहीतरी फेरपालट व्हायला पाहिजे, कारण की क्रॉप डायव्हर्सिफिकेशन हे फार महत्त्वाचं आहे, तेच ते पिकं. तर याविषयी आम्हाला तुम्ही चांगल्या प्रकारे आणलं. इथं राजस्थानमध्ये चांगले प्रयोग आहेत आणि सरांनी पण चांगल्या व्यवस्थित म्हणजे प्रत्येक गोष्ट काटेकोरपणे सरांनी आम्हाला माहिती माहिती दिली, याबद्दलही आम्ही आपले आभारी आहोत, धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढेही आम्ही तुम्हाला आमचा खारीचा वाटा जो आहे हा शंभर टक्के देऊ, त्याबद्दल आश्वस्त करतो. नमस्कार.